अशी एक इमेज निर्माण झालेली आहे की हे मुस्लिम विरोधी सरकार आहे. पण एवढी प्रॉपर्टी असणारा हा समाज आपलं शैक्षणिक मागासलेपणा दूर करू शकलेला नाही, आपल्या मुलांच्या वसतिगृहाची सोय करू शकलेला नाही. जेव्हा मेन ज्युडिशियरी सिस्टीम याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होईल, कायद्या स्वरूपात येईल, तर मला असं वाटतं याकडे आपण सकारात्मकतेने पाहायला काहीच हरकत नाही. भारतीय जनता पक्षाचं जे बळ आहे ते कमी पडलेलं आहे आणि म्हणून हे आता जॉईंट पार्लमेंटरी कमिटीकडे जायला पाहिजे. या विधेयकामध्ये आपल्याला लक्षात येतं यातल्या अनेक गोष्टी स्वागतार्ह आहेत, काही गोष्टी संशयास्पद आहेत आणि काही गोष्टी अनावश्यक आहेत.
नमस्कार, the पॉलिटिक्समध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. नुकतंच संसदेमध्ये Waqf बोर्ड सुधारणा कायद्याचं विधेयक मांडलं गेलं. त्या विधेयकाबद्दल आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत मुस्लिम सत्यशोधक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर Shamshuddin Tamboli sir. Sir, खूप खूप स्वागत आहे तुमचं.
धन्यवाद.
सर, माझा पहिलाच प्रश्न आहे की मुळात असं विधेयक का आणलं गेलं असावं?
तर असं आहे की कुठलाही समाज किंवा देश हा प्रगतिशील असतो. काही समाजाची गतिशीलता ही कमी असते, काहींची जास्त असते. परंतु समाज जसा जसा बदलतो, त्याच्या रूढी असतील, परंपरा असतील आणि कायदे असतील, त्यामध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणामध्ये गरजेनुसार बदल होणं हे अपेक्षित असतं. आता हे जे आज ज्या Waqf बोर्डाच्या संदर्भामध्ये किंवा Waqf प्रॉपर्टीच्या संदर्भामध्ये संसदेमध्ये बिल मांडण्यात आलेलं आहे, या संदर्भामध्ये यापूर्वी अनेक वेळा विचारविनिमय झालेला आहे. समाजातून तशा मागण्याही होत होत्या आणि अशा प्रकारच्या गरजेपोटी, कारण ही वस्तुस्थिती अशी असते की जे काही चालू आहे किंवा जे काही पारंपरिक आहे यातलं जे चांगलं आहे ते टिकवलं पाहिजे, रिटेन केलं पाहिजे. जे अनुकूल नाही, योग्य नाही, त्यामध्ये सुधारणा केली पाहिजे, म्हणजे रिफॉर्म केलं पाहिजे. आणि जे कालबाह्य झालेलं आहे, जे नकोसं आहे, जे आज सुटेबल नाही, ते रिमूव्ह केलं पाहिजे. तेव्हा प्रगतील समाजामध्ये या पद्धतीचं रिटेन्शन, रिफॉर्म आणि ज्याला रिमूव्ह करणं या गोष्टी येत असतात. आत्ता जे विधेयक आणलेलं आहे याची पार्श्वभूमी काय आहे?
आता आपल्याला पार्श्वभूमी म्हणून माहिती असेल की खरं म्हणजे इस्लामिक कल्चरमध्ये काही समाजहिताच्या गोष्टी किंवा धनिकांच्याकडून गोरगरिबांच्यासाठी किंवा दुर्बळ घटकांसाठी त्यांच्या कल्याणासाठी काहीतरी केलं पाहिजे. आणि इस्लाममध्येच नाही तर बहुतेक धर्मांच्यामध्ये यांना त्या स्वरूपामध्ये अशा तरतुदी असतात.
हं.
तर हे पैगंबरच्या काळामध्येच त्यांच्या ठिकाणी मदिनेमध्ये असे सहाशे खजुरांची झाडं लावलेली होती आणि त्याचं जो उत्पन्न होतं ते उत्पन्न या गोरगरिबांच्यासाठी वापरण्यात येत होतं.
हं. हं.
ती जी समाजहिताची, समाज कल्याणाची, समाज सपोर्ट करण्याची जी भावना आहे ती भावना प्रामुख्याने Waqf प्रॉपर्टीच्या पाठीशी आहे. आता आपल्याकडे सातशे आठशे काळ वर्षांचा जो कालावधी आहे तो मुस्लिम राज्यकर्ते इथे होते
हं. हं, हं.
आणि साधारणतः बाराशे ते पंधराशे या वर्षामध्ये इसवी सन मोठ्या प्रमाणातले Waqf प्रॉपर्टीज निर्माणही झालेले आहे. आता देशाला स्वातंत्र्य मिळालं. स्वातंत्र्य मिळत असताना दुर्दैवाने देशाची फाळणी झाली आणि फाळणीच्या वेळेस पाकिस्तान भूभागातले अनेक मुस्लिमेतर भारतात आले आणि भारतातले मुस्लिम पाकिस्तान प्रदेशात गेले.
हं.
ते फाळणीनंतरच्या काळामध्ये जे मुस्लिम तिकडे गेले त्यांची जी प्रॉपर्टी होती ती प्रॉपर्टीसुद्धा वक्फमध्ये कन्वर्ट झाली आणि हे स्थावर आणि जंगम असे दोन्ही प्रकारची ती प्रॉपर्टी असते.
हं. हं, हं, हं.
पंडित Nehru ंच्या काळामध्ये एकोणीसशे चोपन्नमध्ये हे Waqf बोर्डच्या संद प्रॉपर्टीच्या संदर्भात ते नियमन करणं,
चोपन्नमध्ये, हां. हं.
त्याचा कंट्रोल करणं, नियंत्रण करणं, त्याचं व्यवस्थापन करणं, त्याचं संवर्धन करणं यासाठी कायदा अस्तित्वात आला. आणि या कायद्याच्या आधारे एकोणीसशे पंचावन्नमध्ये Waqf बोर्डची स्थापनाही झाली.
हं.
आता हा इतिहास आहे. नंतर पुन्हा त्याच्यामध्ये बासष्ट पासष्टच्या दरम्यानही काही सुधारणा झाल्या, पण मेजर सुधारणा जी झाली एकोणीसशे ब्याण्णवमध्ये जेव्हा babari masjidचा पाडाव करण्यात आला, त्यानंतर pv narsinghrao यांच्या ज्या गव्हर्नमेंटच्या काळात एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये पुन्हा एक वेगळा कायदा ह्याच्यामध्ये आला, त्याच्यामध्ये या Waqf बोर्डाला अधिकाधिक अधिकार देण्यात आले.
हं. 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 हं.
आणि पुढे एक दोन हजार तेरामध्ये सुद्धा तेव्हा Waqf प्रॉप ह्याच्यामध्ये कायद्यामध्ये आज तागायत बदलच झालेला नाही असं नाही, बदल होतात.
हं. हं.
आत्ता जे बदल होऊ घातलेले आहेत आणि ज्या बिलाच्या संदर्भात आता आपण बोलतोय ती पार्श्वभूमी पाहिल्यानंतर असं लक्षात येतं की Waqf property जी आहे त्या प्रॉपर्टीच्या, त्या मालमत्तेच्या संदर्भामध्ये वाद प्रतिवाद मोठ्या प्रमाणात आहेत. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचारसुद्धा झालेला आहे.
हम्म.
तिसरी गोष्ट, ज्या हेतूने ही Waqf property अस्तित्वात आलेली असते त्याचा हेतू असतो समाजहित करणं, समाज कल्याण करणं, दुर्बल घटकांना उपयोगी पडणं.
हम्म.
पण Waqf प्रॉपर्टीचा त्या पद्धतीने उपयोग झालाय का, विनिमय झालाय का, या गोष्टी आहेत. आणि कितीतरी खटले, दावे न्यायप्रविष्ट आहेत.
हम्म.
या सगळ्यांचा विचार एका बाजूला आहे म्हणून सुधारणेची गरज आहे. दुसरी गोष्ट, आजचं जे सरकार आहे या सरकारचं सुद्धा काही त्यांचे अजेंडा आहे, त्यांना काही गोष्टी राबवायच्या आहेत. आणि या अजेंड्यामध्ये आता जसं तुम्ही उल्लेख केला ट्रिपल तलाकच्या संदर्भामध्ये काही गोष्टी केल्या, मध्यंतरी सी ए एच्या संदर्भामध्ये काही गोष्टी आल्या, आणि या पद्धतीने होत असताना अशी एक इमेज निर्माण झालेली आहे की हे मुस्लिम विरोधी सरकार आहे आणि जे काही हे करणार आहे ते मुस्लिम विरोधी इंटेन्शन ठेवून करणार आहे, किंवा ज्याला मुस्लिमांना डिवचणं आणि हिंदुत्ववाद्यांना खुश करणं, सुखावणं, अशा पद्धतीने हे सगळं काही आहे का, असे म्हणून या विधेयकामध्ये आपल्याला लक्षात येतं यातल्या अनेक गोष्टी स्वागतार्ह आहेत,
हम्म. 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 हम्म.
काही गोष्टी संशयास्पद आहेत आणि काही गोष्टी अनावश्यक आहेत.
हम्म. त्यातल्या सुधारणेचा एक क्लॉज असा आहे की Waqf बोर्डामध्ये आता बिगर मुस्लिमही बसू शकतात त्या बोर्डावरती, त्या काउन्सिलमध्ये. तर Waqfमध्ये हा जो हस्तक्षेप आहे, सरकारी हस्तक्षेप, हा इस्लाममधला हस्तक्षेप म्हणता येईल का आपल्याला?
आपण असं आहे, शेवटी काय असतं, आदत आणि इबादत.
हम्म.
इस्लाम म्हणजे प्रॉपर्टी नाही आहे.
हम्म.
इस्लाम आदत आणि इबादत म्हणजे काही श्रद्धेच्या गोष्टी आहेत, आस्थेच्या गोष्टी असतात आणि काही व्यवहारातल्या गोष्टी असतात.
हम्म. हम्म.
तर ह्याला डायरेक्ट इस्लाममधला हस्तक्षेप म्हणण्यापेक्षा
हम्म.
इस्लामिक त्याला मायनॉरिटी राईट्स म्हणूया, की संविधानाचं पंचवीसावं कलम आहे धर्म स्वातंत्र्याच्या संदर्भात बोलतोय, अठ्ठावीस एकोणतीस तीस हे जे कलम आहेत अल्पसंख्याकांना देण्यात आलेल्या अधिकाराच्या संदर्भात ते बोलतं.
हम्म. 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 हम्म.
तेव्हा आता ज्या पद्धतीने सुधारण्याच्या निमित्ताने केले त्यात प्रामुख्याने तुम्ही सदस्यांच्या संदर्भामध्ये बोललात तर तीन प्रकारचे सदस्य ॲड करण्याच्या बाबतीत बोलण्यात आलेलं आहे.
हम्म. हम्म.
नंबर एक, बोहरा किंवा आगा खान हे जे खोजा कम्युनिटी त्यांचेही मेंबर्स त्यामध्ये असायला हरकत नाही, ती तरतूद आहे.
हम्म. हम्म. हम्म.
दुसरं, महिलांच्या संद जे आस्था आतापर्यंत नव्हतं आणि ज्या इस्लामने महिलांना समानतेने वागणूक दिलेली आहे, समानतेचा पुरस्कार केलेला आहे असे जे आपण म्हणतो त्याला अनुसरूनच हे सुद्धा आहे.
हम्म.
किंवा इस्लामच्या ओरिजिनल तत्वामध्ये शिया आणि सुन्नी, बोहरा म्हणजे हे नाही, मुस्लिम आणि Muslims असं सुद्धा आहे. परंतु तुमचा जो तिसरा मुद्दा जो आहे की मुस्लिमेतर, आता त्याबद्दल सुद्धा चित्र स्पष्ट झालेलं नाही.
हम्म. हम्म.
लोकप्रतिनिधी जो असतो तो त्या त्या भागातला, तो मुस्लिम असेल किंवा मुस्लिमेतर असेल, तो त्या लोकप्रतिनिधीला त्यामध्ये स्थान असावं. म्हणजे ते आमदार असेल, राज्याच्या अखत्यारीतला असेल तर, किंवा केंद्राच्या असेल तर तो खासदार असेल, तो मुस्लिमही असू शकतो किंवा मुस्लिमेतर सुद्धा असू शकतो.
हम्म.
आता असं आहे की हे वादग्रस्त होऊ शकतं, तो हस्तक्षेपाचा मुद्दा आहे असंही म्हटल्या जाऊ शकतं. परंतु अलीकडे असेही काही उदाहरणं आहेत की उदाहरणार्थ बऱ्याचशा आपण दर्गा ज्या बघतो ना, त्या दर्गाचे जे विश्वस्त मंडळ असतं, ट्रस्टीज असतात, हिंदू मुस्लिम एकत्रित पद्धतीने ते करतात.
हम्म. हम्म.
जर असा सलोखा, सौहार्दता आणि एकमेकांचा समंजसपणा असेल, तशी मॅच्युरिटी समाजामध्ये असेल, तर अशा पद्धतीचं मुस्लिम मुस्लिमेतर एकत्र येऊन हे कुठलं तरी एखादं अभियान चालवतायत, एक दोन प्रतिनिधी ते आहेत, त्यामुळे फारसं बिघडतं किंवा धर्म धोक्यात येतो, इस्लाम खतरे में आहे वगैरे असं मांडण्याचं तसं कारण नाही. परंतु मला असं वाटतं की हे जेव्हा मुस्लिम प्रॉपर्टीच्या संदर्भामध्ये बोलल्या जातं तेव्हा मुस्लिमेतर समाज जे आहे, धर्म आहेत, तिथे मुस्लिमांना प्रतिनिधित्व मिळण्यात येणार आहे का, देण्यात येणार आहे का?
हम्म. हम्म.
मग जी एक शंका आहे की हे ध्रुवीकरणाचं राजकारण आहे, मुस्लिमांना डवचण्याचं राजकारण आहे, एक प्रकारचा हस्तक्षेप करण्याचं राजकारण आहे. आणि आतापर्यंत जे काही चालवलेलं आहे शासनाने, म्हणजे गावाची नावं बदलण्यापासून बगीच्यांची नावं बदलण्यापासून जे काही मुस्लिमांच्यामध्ये असं एक सांस्कृतिक खच्चीकरण केल्या जात आहे, असं एक जो एक धक्का बसला अस्मितेला, त्याला पुन्हा याच्यामुळे खतपाणी मिळणार आहे का?
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे मी म्हटलं यातल्या बऱ्याचशा गोष्टी स्वागतार्ह जरी असल्या तरी काही गोष्टी या शंकास्पद आहेत असं वाटण्याची शक्यता आहे आणि तसा त्याच्यामध्ये वाव देण्यात आलेला आहे.
हम्म. हा जो प्रश्न निर्माण झाला आहे विधेयकावरून, हा प्रश्न भौतिक संपत्तीशी डील करणार आहे की हा फक्त समाजाचा किंवा मुस्लिम धर्माचा अंतर्गत प्रश्न आहे असं तुम्हाला वाटतं?
मला असं वाटतं की आज बहुधार्मिक, बहुसांस्कृतिक अशा बहुविध डायव्हर्सिटी असलेल्या देशात आपण राहतो आणि जो इनबिल्ट सेक्युलर स्वरूपाचं आहे, तेव्हा अशा ह्याच्यामध्ये सर्वसामान्य लोकांचं संरक्षण करणं, जसं संविधान आहे, सर्वोच्च न्यायालय आहे, तसं संसद आहे, त्यांचं उत्तरदायित्व आहे, त्यांचं कर्तव्याच्या गोष्टी आहेत.
हम्म. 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 हम्म.
आजपर्यंत झालंय काय की Waqf property, खरं म्हणजे दुर्दैव असं आहे की देशात ही जी Waqf property इतक्या मोठ्या प्रमाणात आहे, जवळपास असं म्हणण्यात येतं आठ लाख बहात्तर हजार आणि काय ते म्हणजे जवळपास नऊ लाख एकर पेक्षाही हो त्यांच्या बरोबरीने किंवा त्याच्यानंतर ही प्रॉपर्टी आहे.
हम्म. रेल्वे आणि संरक्षण मंत्रालयानंतर. हो. हम्म, हम्म.
पण एवढी प्रॉपर्टी असणारा हा समाज आपलं शैक्षणिक मागासलेपणा दूर करू शकलेला नाही आहे, आपल्या मुलांच्या वसतिगृहाची सोय करू शकलेला नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
मग यांनी ही प्रॉपर्टी जी आहे कशी विनियोग केली आहे? फक्त मस्जिदीसाठी, मदरशांच्यासाठी आणि कब्रस्तानसाठी.
हम्म.
आणि काही ठिकाणी ही जी प्रॉपर्टी अशी भाड्याने दिलेली आहे की जी लाखोची करोडो लोक संख्या आहे तिचे दोनशे आणि तीनशे रुपये भाडं त्याच्यातून मिळत आहेत. म्हणजे त्याचे जे विनियोग व्हायला पाहिजे नीट पद्धतीने तेही केलं जात नाही. मग या समाजाचं कल्याण करण्यासाठी, त्याचा विकास करण्यासाठी खरं म्हणजे या प्रॉपर्टीचा वापर करता आला असता.
हम्म.
त्या पद्धतीचं समर्थ पद्धतीने आम्ही प्रशासन करू शकतो हे दाखवून देण्याची संधी स्वातंत्र्यानंतरच्या पंच्याहत्तर वर्ष या समाजाला होती, ती त्यांनी गमावलेली आहे.
हम्म.
आणि म्हणून आज कुठेतरी जेव्हा म्हणजे जे काही वाद आणि प्रतिवाद होत आहेत त्यामध्ये असं लक्षात येतं की बऱ्याचशा प्रॉपर्टीच्याबद्दल वाद चालू आहेत आणि या वादाच्यामध्ये ज्याची जमीन गेलेली असते त्यांनी ते सिद्ध करायचे असते की माझ्याकडे आहे, आणि मग ते वाद होतो ते ट्रिब्युनलकडे जात असतो, Waqf ट्रिब्युनलकडे, आणि त्याच्यानंतर पुढे अपीलच नाही ही स्थिती होती.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. हो. हम्म. हम्म.
म्हणजे तिथे सुद्धा जो विक्टीम आहे त्याला कुणी थारा नव्हता.
हम्म.
मग आता असे प्रकरणं उच्च न्यायालयात, सर्वोच्च न्यायालयामध्ये जावेत अशी जर तरतूद असेल तर मला वाटतं तो सुद्धा धर्मात हस्तक्षेप आहे असं मानण्याचं कारण नाही.
हम्म.
तिसरं जे आहे, तुम्ही म्हणालात की आता Waqf बोर्डाच्या प्रमाणेच डिजिटायझेशन व्हायला लागलेलं आहे, संपत्तीचं किती आहे काय नाही, आणि याचे काही अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहेत.
हम्म. हम्म, हम्म.
मग अशी एक भावना निर्माण झालेली आहे की Waqf बोर्डाचे अधिकार कमी करून ते अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात येत आहेत. आता जिल्हाधिकारी सुद्धा कोण आहे? शेवटी शासकीय प्रतिनिधी आहे, तो प्रशासकीय आहे, तो एक्सपर्ट्स आहे आणि त्याकडे सुद्धा नेहमी आपण संशयाने पाहायला पाहिजे अशीही गरज नाही. पण हे गलथानपणा जो होता तो दुरुस्त करण्याच्या निमित्ताने आलेला आहे.
हम्म.
पण पुढे असंही शंका घेण्यात येत आहेत की उदाहरणार्थ काही प्रॉपर्टीज इथले जे भांडवलदार आहेत, कॅपिटलिस्ट आहेत, मोठे मोठे हे जे आहेत, त्यांनी बरीचशी Waqf प्रॉपर्टीची जमीन आपल्या ताब्यात घेतलेली आहे आणि यांना छुप्या पद्धतीने मदत करणं हा शासनाचा हेतू आहे का, अशा प्रकारची शंका घेण्यात येत आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तेव्हा मला असं वाटत होतं की अशा पद्धतीचा कायदा येण्यापूर्वी दुर्दैवाने ही वस्तुस्थिती झाली गेल्या काही आठ दहा वर्षातली की लोकसहभाग, लोकप्रतिनिधींशी संवाद न करता डायरेक्ट कायदे संसदेमध्ये आणणं आणि ते कुठल्याही पद्धतीने रेटून नेणं.
हम्म. हम्म. हम्म.
सी एच्याही बाबतीमध्ये झालं, शेतकऱ्यांच्या याच्याबद्दल सुद्धा हे झालं, पुन्हा तोंडघशी पडले.
हम्म.
आज मितीला पुन्हा लोकसं लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर भारतीय जनता पक्षाचं जे बळ आहे ते कमी पडलेलं आहे आणि त्यांच्या हे लक्षात आलं की लोकसभेमधून जरी हे बहुमताने पारित झालं तरी राज्यसभेत काय होईल याची शंका होती आणि म्हणून त्यांनी त्याच्यावरती विरोधकांनी जे सुचवलं की हे आता जॉईंट पार्लमेंटरी कमिटीकडे जायला पाहिजे आणि गव्हर्नमेंटला ते ॲक्सेप्ट करावं लागलं आणि जॉईंट पार्लमेंटरी कमिटीकडे ते सोपवण्यात आलेलं आहे.
हम्म. हो. हम्म.
आता यापुढे त्याच्यावरती विचारविनिमय होईल आणि काहीतरी सकारात्मक गोष्ट बाहेर येईल अशी आपण अपेक्षा करूया.
सर, तुम्ही आत्ता न्यायालयांचा उल्लेख केला, सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालयामध्ये जे खटले सुरू आहेत त्याच्या अनुषंगाने एक प्रश्न विचारतो की Waqf बोर्डाचे जे खटले सध्या सुरू आहेत, केसेस सुरू आहेत न्यायालयांमध्ये, तर या कायद्यामुळे त्याच्यामध्ये गती येईल का, न्यायनिवाड्यामध्ये गती येईल का, की गोंधळाचं वातावरण निर्माण होईल?
हां, आता हा कायदा कधी येणार, ती प्रोसेस खरं म्हणजे काय, कायदा येण्यासाठी अगोदर ड्राफ्ट तयार करावा, त्या ड्राफ्टवरती डिबेट व्हावं, डिस्कशन व्हावं आणि त्यानंतर डिसिजन व्हायला पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
पण हा प्रकार कुठेच झालेला नाही.
हम्म, हम्म, हम्म.
आता जेव्हा कायदा येईल तेव्हा निश्चितपणे त्यांनी असं म्हटलेलं आहे की हे निवाडे अपील असेल तर नव्वद दिवसाच्या आत ते व्हायला पाहिजे, पुढच्या ज्या घटना आहेत ते सहा महिन्याच्या आत व्हायला पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे तुम्ही जे मुद्दा मांडला की याच्यामध्ये रेंगाळलेपणा जो होता, पाच पाच वर्ष, दहा दहा वर्ष किंवा माणसं मरेपर्यंत वादी आणि प्रतिवादी पक्षकार निकाल लागत नव्हते, तेव्हा जेव्हा मेन ज्युडिशियरी सिस्टीम याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होईल, कायद्या स्वरूपात येईल, तर मला असं वाटतं याकडे आपण सकारात्मकतेने पाहायला काहीच हरकत नाही आणि याचा फायदा निश्चितपणे होऊ शकतो.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
आणि याला हस्तक्षेप म्हणून म्हणण्यापेक्षा पॉझिटिव्ह हस्तक्षेप म्हणायलाही हरकत नाही.
या सुधारणा कायद्याला कदाचित मुस्लिम पक्षाकडून सर्वोच्च न्यायालयात आव्हानही देऊ दिलं जाऊ शकतं. तुम्हाला असं वाटतं का की हा कायदा किंवा ही सुधारणा असंवैधानिक ठरवता येऊ शकेल?
मला असं वाटतं की धार्मिक स्वातंत्र्य म्हणजे काय, अल्पसंख्याक अधिकार काय, आणि प्रत्येक अधिकाराला काही मर्यादाही असतात.
हम्म.
उदाहरणार्थ जे काही मार्गदर्शक तत्वात आहे ते मूलभूत हक्क याला आणि मार्गदर्शक तत्व हे आपण लक्षात घेतो, पण मूलभूत हक्कांच्यावरती गदा आणणारा असं काहीतरी असेल तर ते टिकू शकत नाही.
हम्म. हम्म.
ट्रिपल तलाकच्या संदर्भामध्ये सुद्धा हे आमच्या संस्कृतीचा भाग आहे, इस्लामचा भाग आहे असं म्हणणारे जेव्हा बावीस ऑगस्ट दोन हजार सतरामध्ये सायरा बानोच्या निमित्ताने जजमेंट झालं तेव्हा न्यायालयाने हे दाखवलं की हे इस्लामिक आहे असंही नाही, कारण कुराणमध्ये नाही आहे.
हम्म, हम्म.
मुस्लिमांचा अविभाज्य भाग आहे असं म्हणता येत नाही, कारण मुस्लिम देशात सुद्धा हे नाही आहे.
हम्म.
आणि हा जो कायदा आहे तो मूलभूत हक्कावरती गदा आणणार आहे म्हणून असंविधानिक सुद्धा आहे. तेव्हा या कायद्याच्या बाबतीमध्ये जर याचं नियंत्रण करण्यासाठी, व्यवस्थापन करण्यासाठी, त्याचे डिजिटलायझेशन करण्यासाठी, चांगल्या पद्धतीने रजिस्ट्रेशन येण्यासाठी आणि ट्रान्सपरन्सी आणण्यासाठी जर याचा हेतू असेल तर मला असं वाटतं की न्यायालयसुद्धा त्या सगळ्या अंगाने हे पाहिल.
हम्म, हम्म.
आजतागायत आपल्या हातात ड्राफ्ट आलेला नाही आहे तो कायदा, पण जे काही आपल्याला माहिती झालेली आहे ते मीडियातून आणि चर्चा झालेल्या आहे त्यातून पुढे आलेलं आहे. पण शेवटी न्यायालयात टिकेल का नाही हे न्यायालयात पक्षकार कशा पद्धतीने भूमिका मांडणार आहेत आणि त्यातली नैतिकताही असते आणि तांत्रिकतासुद्धा असते, कारण अनेक निवाडे असे झालेले आहेत नैतिकतेने वेगळे पण तांत्रिकता लक्षात घेऊन निवाडे झालेले आहेत.
हम्म.
तेव्हा निकाल लागला जाईल पण न्याय मिळेलच असं नाही, अशी न्यायालयाची पार्श्वभूमी झालेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती एक आहे, मला असं वाटतं आपण ज्या देशात राहतो त्या देशामध्ये शर्यत असेल किंवा कुठल्याही ध धर्मसमूहाचे धार्मिक ग्रंथ असतील त्याच्यापेक्षा संविधान महत्त्वाचं आहे.
हम्म. हम्म.
आणि याचं जे एकूण नियमन आहे, त्यातले सुधारणा आहे, ते ब आदल बदल करणं आहे, हे संसदेला अधिकार आहे आणि ते संविधानाला अनुसरून आहे का नाही हा ठरवण्याचा अधिकार सर्वोच्च न्यायालयाला आहे.
हम्म.
तेव्हा भारतातल्या सर्वच धर्मसमूहांनी संविधान, संसद आणि सर्वोच्च न्यायालय हे आपले श्रद्धास्थान म्हणून स्वीकारले पाहिजेत आणि हे फक्त मुस्लिमांनी नाही, सर्वांनीच हे स्वीकारलं पाहिजे.
हम्म.
त्याचा आदर केला तर निश्चितपणे देशामध्ये अशा विषयाला धरून ध्रुवीकरण होण्याच्या ऐवजी, एकमेकांचा द्वेष पसरवण्याच्या ऐवजी हे सलोख्याने, एकोप्याने चांगल्या पद्धतीने याच्यावरती मार्ग काढणं शक्य आहे.
सर, प्रश्न थोडा कॉन्ट्रोवर्शियल आहे, तरी पण मी विचारतो की सुधारणा करण्याऐवजी जर ह्या कायदा कायदा रद्दच करण्यात आला असता तर असं करणं शक्य आहे का? असं करणं तुम्हाला योग्य वाटतं का?
नाही, मला वाटतं की ती स्टेज अजून आलेली नाही आहे आणि ती फक्त या कायद्याच्या बाबतीत आहे. म्हणजे सुधारणा करण्यासाठी सुद्धा इतका गदारोळ होतो, तर रद्द करताना काय होईल?
हम्म. हम्म.
ट्रिपल तलाक असेल, जो कुराणातही नाही, अल्लाला पसंत नाही, मुस्लिम देशातही नाही, असं असताना तलाक हे बिद्दत टिकवण्यासाठी नाकी नऊ आलेलं होतं एकूण न्यायालय आणि या संसदेच्या दृष्टीने.
हम्म. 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 हम्म.
तेव्हा हे रद्द करणं म्हणजे मग आपल्या देशामध्ये जेवढे धर्मनिरपेक्षता महत्त्वाची आहे तेव्हा लोकशाहीसुद्धा महत्त्वाची आहे.
हम्म.
संविधानानेच काही अधिकार दिलेले आहेत आणि त्या अधिकाराला अनुसरून कायदे निर्माण झालेले आहेत. असे कायदे अचानक उडवणं, काढून टाकणं हे योग्य राहणार नाही.
हम्म.
म्हणून मी जे मगाशी म्हटलं, ज्याला आपण रिटेन्शन, रिफॉर्म आणि रिमूव्हल ही जी प्रोसेस आहे ती कशावरती अवलंबून आहे? एका सुटॅबिलिटी किती आहे, त्याची ॲडॉप्टॅबिलिटी किती आहे, म्हणजे लोकांनी किती प्रमाणात ते स्वीकारलेलं आहे, आणि त्याची युटिलिटी किती आहे, त्याची उपयुक्तता किती आहे, हे निकष समोर ठेवून आपल्याला हे ठेवायचं का नाकारायचं हे विचार करावा लागणार आहे.
हम्म. सर, शेवटचाच प्रश्न विचारतो की ट्रिपल तलाक जो कायदा रद्द करणार, ट्रिपल तलाकचा कायदा सरकारने आणला होता, तर त्या कायद्याचं मुस्लिम सुधारणावादी जी चळवळ होती त्याच्याकडून खूप स्वागत करण्यात आलं. तसंच या कायद्याबद्दल तुमचं मत आहे का? हा कायदा मुस्लिमांना सुधारणेकडे घेऊन जाईल असं तुम्हाला वाटतं का?
मला असं वाटतं या हा जो विषय आहे ना तो सुधारणेपेक्षा कल्याणाच्या संदर्भातला आहे, वेलफेअरच्या संदर्भामध्ये आहे, दुर्बल घटकांना सशक्त करण्यासाठीचा आहे.
हम्म, हम्म,
तेव्हा किती फायदा झाला, त्या फायद्याचा सामाजिक विनियोग किती झाला, वापर किती झाला, कोणत्या गोष्टीसाठी हा पैसा वापरला, हे सगळं ठरवणं हे होत नव्हतं. समाज कल्याण म्हणजे एखादा देणगीदार जो असतो Waqf प्रॉपर्टीचा, त्याचा हेतू असतो की ही प्रॉपर्टी समाजाच्या उपयोगासाठी वापरण्यात यावी, पण ती स्टॅटिक स्वरूपात पडून राहिलेली आहे, वापरच झालेला नाही आहे.
हम्म.
तेव्हा हाच कायदा यायलाच पाहिजे असं नाही, पण समाजांतर्गत जागृती जरी झाली आणि त्यांनी सुमोटो स्वतःहून पुढे येऊन जरी आपल्याला ह्याचं उद्दिष्ट लक्षात घेऊन जर त्या पद्धतीची कार्यप्रवणता ज्याला आपण म्हणू ती जर दाखवली तर शेवटी कायद्याची तशी गरज नाही.
हम्म. हम्म.
पण जर सु चांगल्या हेतूने येत असेल, पण हेतूबद्दलच शंका घेण्यासाठी सुद्धा वाव असल्यामुळे हे होत आहे. अर्थात तोंडी तलाक ज्या विषयावरती आम्ही कामच करतो, म्हणजे गेल्या पन्नास साठ वर्षामध्ये नुसती तोंडी तलाकच नाही, बहुपत्नीत्व, हलाला आणि यासारख्या सुद्धा गोष्टी आहेत ज्या अन्याय करणाऱ्या आहेत किंवा मुस्लिम समाजाला बदनामसुद्धा करणाऱ्या आहेत, त्याचं राजकारणसुद्धा केलं जातं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
अशा गोष्टी जे मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणात वापरतसुद्धा नाही पण अस्तित्वात आहे, हे स्वतःहून नाकारणं हे खरं म्हणजे इमेज सुधारण्यासाठी सुद्धा त्याचा उपयोग होणार आहे आणि विकासासाठी सुद्धा होणार आहे.
सर, Waqf बोर्ड सुधारणा कायद्याबद्दल चौफेर मांडणी तुम्ही केली त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आपण पुन्हा भेटत राहू. तुर्तास इथे इथेच थांबूयात. धन्यवाद.
धन्यवाद.